हाय, हॅलो, नमस्ते. मी Savitra khadakhade या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आजच्या नवीन दिवसाच्या नवीन ब्लॉगला सुरुवात करूया. तर म्हटलं आता सकाळी सकाळी ना मी आज ना काहीतरी वेगळंच व्हिडिओ घेऊन आलेले आहे. म्हणजे गृहिणी असणं वाईट आहे का, शिक्षण घेणे म्हणजे फक्त पैसा कमवणे असं आहे का, मी याविषयी तुमच्याशी शेअर करणार आहे. तर ना एवढं शिकून मी घरीच असते, मग मी एवढं शिकून का उपयोग, मग मी एवढं शिकले, माझं सगळं शिक्षण वाया गेलं का, उगा शिक्षणासाठी मी माझ्या घरच्यांचे पैसे वाया घालवले, असा आपल्या प्रत्येक स्त्रियांच्या मनामध्ये येत असतो. खरंच शिक्षण घेणे म्हणजे नोकरी करणे, पैसा वाया घालवणे किंवा पैसा कमवणं एवढंच नसतं बरं का, तरी येतच असतं आपल्या मनामध्ये, प्रत्येक बायकांच्या मनामध्ये. तुमच्याही मनात हे प्रश्न कधीतरी मनात येऊन गेलेच असतील किंवा अजूनही येत असतील. तर हा व्हिडिओ आहे खास तुमच्यासाठी. आणि मी सकाळची इकडे ना भाजी वगैरे बनवते आणि तसंच मी स्वयंपाक बनवता बनवता मी तुमच्याशी शेअर करणार आहे. आणि मी सावित्रा म्हणजे तुमची मैत्रीण आज घेऊन आले खूप इंटरेस्टिंग हा व्हिडिओ आहे, शेवटपर्यंत ऐकायलाच हवा. आणि हे तुम्ही ऐकल्यानंतर ना तुम्ही काय करताय त्याबद्दल कधीच दुःखी होणार नाही, याची मी तुम्हाला हमी देते. आजचा व्हिडिओ तुम्ही न बघता फक्त ऐकलात ना तरीसुद्धा चालेल, कारण मी सुद्धा माझी कामं करतच तुमच्याबरोबर संवाद साधणार आहे. चला तर मग सुरू करूया आजचा विषय. मी सहज एकदा माझ्या वडिलांना कुतूहलानं विचारलं, तुम्ही आम्हा बहिणींना पैसे खर्च करून शिक्षण दिलं, आयुष्यात कधीतरी नोकरी करून का नाही दिली बरं? तर त्यांना हेवा वाटला आणि त्यांनी वडिलांनी ना खूप छान असं उत्तर दिलं बरं का. यांच्याकडून उत्तर मिळालं, ते म्हणाले तुम्हाला पैसा करून खर्च करून उच्च शिक्षण दिलं, कारण म्हणजे वडिलांनी म्हणलं की कारण मला माझ्या मुलींना चांगलं व्यक्ती म्हणून घडवायचं होतं. केवळ पैसा कमवण्यासाठी माझ्या मुलींचा जन्म झाला नाही, पैसा न कमवता सुद्धा स्वावलंबी होता यावं म्हणून मी मुलींना शिक्षण दिलं आणि त्यांनी नाही नोकरी केली तरी पण चालेल म्हणून मी माझ्या मुलीचा जन्म झालेला नाही आहे. पैसा न कमवता सुद्धा स्वावलंबी होता येतं, पैसा खर्च झालेलाच मला अजिबात दुःख नाही, असे माझे वडील म्हणाले. तर माझ्या मते ना एक व्यक्ती म्हणून घडलं आनंद मला जास्त आहे असे ते म्हणाले. खरंच ते वाक्य मला जसेच्या तसे वडिलांनी म्हणलेलं ना मला आजही आठवतंय. आणि आजूबाजूला कितीतरी स्त्रिया आहेत उच्च शिक्षित असून सुद्धा ना गृहिणीचा रोल ते प्ले ग्रह करत असतात. कारण मग गृहिणी असणं वाईट आहे का हो? तुम्ही प्रत्येक स्त्री आणि स्वतःशीच बोला आणि मला कमेंटमध्ये सांगा. आपल्या समाजामध्ये ना काही ठिकाणी गृहिणी म्हणजे एक अडाणी अशिक्षित स्त्री जिला कोणतेही निर्णय घेण्याचा अधिकार नसतो किंवा तिला कोणतेही निर्णय स्वतःचे स्वतः घेता येत नाहीत, असे आपल्या समाजामध्ये ना कितीतरी लोकांमध्ये आजही दिसून येतं. तुमच्याही आजूबाजूला दिसून येतच असेल असे मला वाटतं. आणि हाच विचार कुठेतरी बदलायला हवं, कारण माझ्या मते तर ना आपण जे काही शिक्षण घेत असतो ना ते खरंच खूप चांगलंही आहे. आणि तुमच्या मते तुमच्या शेजारी पाजारी कित्येकांचे मित्रमैत्रिणी मैत्रिणी आहेत की ते घरीच म्हणजे भरपूर असं उच्च शिक्षण घेऊन ते घरीच गृहिणी असतात, ते काही वाईट नाही बरं का, आणि ते वाईट वाटूनही घ्यायचं नाही. खरंच खूप. आणि मी आज इंटरेस्टिंग हा व्हिडिओ घेऊन आले आहे. त्यातूनच ना आपल्याला एक चांगला माणूस घडत असतो. बरेचदा शिक्षण घेऊनही घरी राहणं, घराबाहेर न पडणं, नोकरी न करणं, पैसा न कमवणं हे काही कारणास्तव शक्य होत नाही. मग हे सगळं होत नाही तर वाईट वाटून घ्यायचं नाही, कारण आपल्याला या शिक्षणाचा उपयोग आपल्या रोजच्या आयुष्यात कोणत्या ना कोणत्या स्वरूपात होत असतोच, फक्त ते आपल्याला समजत नसतं. एवढं मात्र आपण नक्की जाणून घ्यायचं बरं का प्रत्येक स्त्रियांनी. आणि आपल्या आयुष्यात ना आपण एवढं ज्ञान घेतलं आहे आणि एवढं शिक्षण चांगलं घेतलं आहे तर या सगळ्या गोष्टींना फेस करणं माझ्या मैत्रिणींनाही मीही सांगेन की घर तर आपण सुद्धा चांगल्या पद्धतीने सांभाळतच असतो आणि तुम्ही पण सांभाळतच असाल आणि माझ्या सगळ्या मैत्रिणी पण सांभाळत असतील. घरातल्या सगळ्या मंडळीची काळजी घेणं आणि त्यांच्या सगळ्या खाण्यापिण्याची व्यवस्था करणं आणि त्यांची योग्य पद्धतीने काळजी करणं, पण हे सगळे करत असतातच. आणि आपल्यालाही काय हवं आहे हे आपण विसरूनच जातो की आपण स्वतः काय करतो आणि आपल्यासाठी कधी वेळ दिलो का, हे आपण कधी विचारच करत नसतो. आपण जे विचार करतो की लोक काय बोलतील, मग स्त्रियांनी घराबाहेर पडणं की लोक नावं ठेवतील, असा हा अजिबात विचार करायचा नाही. पण पैसे कमवणं तर नाही, तर स्त्रियांना कमी लेखणं याची मी नक्कीच विरुद्ध आहे बरं का. जे कोणी कोणी ना स्त्रियांना कमी लेखतात ते नोकरी नाही केली तरी पण चालेल, पण स्त्रियांना अशिक्षित असू दे किंवा उच्च शिक्षित असू दे, पण त्या स्त्रियांना नक्कीच तुम्ही, मी तरी विरुद्ध आहे आणि तुम्ही पण विरुद्ध असाल मला अशी मी हमी देते तुम्हाला. आणि आपण असायलाच पाहिजे. बऱ्याचदा एक स्त्री दुसऱ्या स्त्रीला कमी लेखते असते. मला माझ्या वैयक्तिक आयुष्यात ना असे खूप अनुभव आलेले आहेत आणि तुम्हालाही असे अनुभव आले असतील की प्रत्येक दुसरी स्त्री शेजारी पाजारी म्हणा, मित्रमैत्रिणी, असे तुम्हाला कित्येक स्त्रिया अशा आपल्याला कमी लेखलेल्या आहेत. वेळप्रसंगी ना त्या गोष्टीचं वाईटही वाटतं मला, कारण मी पण एक उच्च शिक्षित गृहिणी आहे. पण या सगळ्यात मला बऱ्याच गोष्टी शिकायला मिळतात बरं का. आणि मी कधी वाईट वाटून घेतलं पण नंतर मी ते विचार करून सोडून दिलं बरं का. आणि कधी गोष्टी शिकायला चांगल्या मिळाल्या, घराबाहेर पडणं, नोकरी करणं, चार पैसे कमवणं हे फार अवघड गोष्ट नाही आणि वाटते तितकी सोपी पण नाही. स्त्रियांनी स्वावलंबी असावं या विचाराची सुद्धा मी आहे. पैसे कमावणं, स्वावलंबी असणं याचा अर्थ असा होतो नाही की, तर मी म्हणेन घरामध्ये कमी किमतीमध्ये चांगल्या गोष्टी कशा येतील याचं ज्ञान जर आपल्याला असेल तर बँकेचे व्यवहार तुम्हाला करता येत असतील तर कोण म्हणतंय स्वावलंबी नाही, अशिक्षित आहात तुम्ही, तर तुम्ही पण एक उच्च शिक्षित आहात आणि खरंच चांगलं आहात आहे. तर काही स्त्रियांना वाटतं जॉब करणारी स्त्री पैसे कमवते, तिच्याकडे हक्काचे पैसे आहेत असतात. कोण म्हणतं हे सगळं घर खरं असतं? बाहेरून चांगल्या दिसणाऱ्या गोष्टी ना कधीच चांगल्या नसतात, हे तुम्हालाही माहीतच असेल. आणि जे आतून चांगल्या गोष्टी आहेत ना ते बाहेर कधीच चांगल्या दिसत नाहीत, हे तरी प्रत्येक गृहिणीला आणि प्रत्येक माझ्या मैत्रिणीला माहीतच आहे.
खरंच मी असे का म्हणते तर तुम्हाला मी सांगते. खरंच मलाही मी उच्च शिक्षित असून मी कधी असं आपल्या स्त्रिया आहेत ना शेजारी पाजारी म्हणा आणि उच्च शिक्षित स्त्रियाही आपल्याला कमी लेखत असतात, पण त्याचं मला खरंच खूप वाईट वाटतं. आणि मलाही वाईट वाटत नाही, म्हणजे आपण घरी पण असून कित्येक घरांची काळजी करतो, घरातले प्रत्येक काम नीटनेटकेपणे करत असतो आणि मुलाबाळांची व्यवस्थित चांगली त्यांची काळजी करत असतो. आणि मग आपण कशाला अडाणी समजायचं, आपण पण एक उच्च शिक्षित आहोतच ना. नोकरी करणं म्हणजे आपण चार पैसे कमवणं म्हणजे उच्च शिक्षित असं नाही, पण ती स्वतः स्वावलंबी पाहिजे आणि सगळ्यांबरोबर व्यवस्थित नीटनेटकं राहिली तर ती स्वावलंबी आहे. खरंच असं वाटतं मला. आणि कधीच आपण स्वतःलाही कमी लेखायचं नाही बरं का. आणि जाता जाता एवढेच म्हणते मी, स्त्री शिकलेली असो किंवा अडाणी असो, ती कधीच कोणापेक्षा कमी नसते आणि ती कमी आहे असं म्हणण्याची चूक कोणी करू नये. कारण एखादी स्त्री कोणतीही गोष्ट करायची मनावर घेतली तर ती मागे पुढे पाहत नाही. तर माझ्या मैत्रिणींना असे खूप अनुभवले आहेत, त्यापैकी ना मी तुमच्यापुढे शेअर केलेले आहे. खरंच प्रत्येक गृहिणीला स्वतःचा विचार असायला पाहिजे आणि स्वतःचा हक्क असायला पाहिजे. एखादी माझी मैत्रीण आहे की ती एक मोठ्या कंपनीची एक म्हणजे आता मालकी नाही, पण ती पैसे कमवते, पण तिच्यासाठी ना त्याच्यातले पैसे काहीच उरत नाही. ती सगळे आपल्या घरांसाठी कुटुंबासाठी करत असते. म्हणजे तिला म्हणायचं का, म्हणजे स्वतःसाठी पण खर्च करणं ही तिची जबाबदारी आहे आणि आपल्यासाठी स्वतःसाठी पण वेळ दिला पाहिजे. खरंच हे गृहिणीचं काम आहे बरं का. आणि आयुष्य खूप सुंदर आहे आणि स्वतःवर प्रेम करत राहा आणि स्वतःची काळजी करत जावा आणि आपल्यासाठी कधीतरी बाहेर फिरायला जायचं. आणि दररोज दररोज ना डेली आपण गृहिणी असूनसुद्धा ना काम करत असतो, ते काय वाईट नाही, ते पण एक चांगलं स्वावलंबी आहे. आणि घरातल्यांची सगळ्यात मेन म्हणजे ना नोकरी करणाऱ्या जॉब करणाऱ्यापेक्षा ना गृहिणीसुद्धा एक त्यांचा हा जॉबच आहे बरं का. आणि खरंच गृहिणी इतकं सोपं होणं वाईट नाही आहे. ते कसं जॉबवाल्यांना एखाद्या दिवशी सुट्टी तरी असते, पण गृहिणीला कधीच सुट्टी नाही आहे. खरंच गृहिणी बनणं ना इतकी काही सोपी गोष्ट नाही आहे, जॉब करणाऱ्यापेक्षाही खूप अवघड गोष्ट आहे. आणि ती सगळं करत असते बरं का, घरातल्यांची काळजी घेणं, सगळ्या प्रत्येकाची ना हवं ते नको ते त्यांना पाहणं. आणि तिच्याकडे हक्काचे पैसे असतात, कारण ती कधी म्हणत नाही की माझ्याकडे पैसा नाही, कधी नाही. पण जॉब करणारी स्त्री म्हणते माझ्याकडे पैसे नाहीत. तुम्ही अनुभवलेला असेल मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. अशा स्त्रिया बहुतेक भरपूर आहेत. आणि मी माझा इंटरेस्टिंग व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि मी ना ह्याच्यामध्ये ना खूप सारा असं शिकलेलं आणि गृहिणी असणं वाईट आहे का याच्याबद्दल माहिती सांगितलेली आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब. बाय.